की आज गवई साहेब या विधिमंडळामध्ये येत असताना आज ज्या विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेतेपद हे संविधानिक पद जे आपल्या विधानसभेमध्ये असायला हवं होतं, ते विधानसभेचं विरोधी पक्ष नेतेपद हे देण्यास या विद्यमान सरकारने हे डावललेलं आहे. गेले दोन अधिवेशन ही मागणी सातत्याने विरोधी पक्षातील सर्व आमच्या घटक पक्षांनी करत असताना सुद्धा ते सातत्याने हा विरोधी पक्ष नेतेचा जो काही कामकाज आहे ते पुढे ढकलण्याचं काम करतायत. आणि म्हणून आज अत्यंत दुःखाने आज आम्ही सगळी या विधान परिषदेचे, विधानसभेचे सदस्य आज पायऱ्यांवर बसून आज सरकार आणि हे जे काही सभागृहाचं कामकाज हे विद्यमान सरकार करते ह्याचा निषेध करण्याकरता बसलेलो आहे. आदरणीय गवई साहेबांबाबतीत जो आदर तमाम महाराष्ट्राला आहे, जो त्यांचा सन्मान आहे, तो निश्चितपणे केला जाईल. आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे आदरणीय गवई साहेबांबाबतीत. पण हे संवैधानिक पद जे विरोधी पक्ष नेतेपद आहे हे महाराष्ट्राच्या विरोधी पक्षाला मिळालं पाहिजे आणि ते मिळाल्याशिवाय आम्ही कुणीही स्वस्थ बसणार नाही.